आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी अथर्व राठे औदुंबर प्रॉपर्टीजमध्ये तुम्हाला तुमचं स्वागत करतो. आज मी मित्रांनो तुमच्यासाठी एक प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. तालुका Dapoli आणि जिल्हा रत्नागिरीमध्ये ही प्रॉपर्टी आहे आणि ही प्रॉपर्टी एकदम सुंदर अशा लोकेशनला आहे आणि ह्याच्यामध्ये 15 गुंठ्याचे हा प्लॉट आहे आणि त्यामध्ये 800 ते 900 स्क्वेअर फूटचं जुन्या प्रकारचं एक घर आहे आणि पाण्याचे सुद्धा मुबलक पाणी आहे, विहीर आहे याच्यामध्ये आणि छोटीफार आपली झाडं वगैरे कोकणी वाडं वगैरे थोडीफार केलेली आहे आणि फळ देणारे वगैरे झाडं वगैरे आहेत आणि पूर्ण प्लॉटला तार कंपाऊंड आहे. आणि मित्रांनो, ह्याच्यापासून आपला स्टेट हायवे फक्त आणि फक्त 350 मीटर अंतरावरती आहे आणि Dapoli 9 किलोमीटर अंतरावरती आहे. तर चला ना मित्रांनो, आधी आपण पूर्ण प्लॉट पाहून घेऊया. मित्रांनो, तुम्ही प्लॉट हा बघितला असेल, आपला म्हणजे व्हिडिओमध्ये थोडाफार बघितला असेल. तर आपला हा प्लॉटचा तुम्हाला मी मित्रांनो डिस्टन्स सांगतो. या दापोलीपासून फक्त 9 किलोमीटर अंतरावरती आणि बीचपासून 22 किलोमीटर आणि खेड शहरापासून 20 किलोमीटर, चिपळूण शहरापासून 51 किलोमीटर आणि जो आपला स्टेट हायवे आहे 96चा त्याच्यापासून 350 मीटर आणि मुंबईपासून फक्त 212 किलोमीटर आणि पुण्यापासून 176 किलोमीटर. म्हणजेच तुम्ही मुंबईवरनं आलात तर कमीत कमी एक 3-3.5 तासाचा प्रवास राहील आणि पुण्यावरून आला तर तुमचा 2-2.5-3 तासाचा प्रवास राहील. आणि मित्रांनो, हा आपला प्लॉटमध्ये लागवड अशा प्रकारे आहे की आंब्याचा 1-2 झाड आहे, काजूचं 1-2 झाड आहेत, नारळाचे 3 झाड आहेत, चिकूचं एक झाड आहे, केळीची झाडं आहेत 2-3 आणि अशीच म्हणजे फळझाडं वगैरे याच्यामध्ये आहेत आणि सगळी लागती झाडं आहेत. आणि पूर्ण प्लॉटला तार कंपाऊंड फिरवलेला आहे, पुढं गेट वगैरे केलेलं आहे, बाउंड्री फिक्सिंग वगैरे सगळं झालेलं आहे. आणि पूर्ण प्लॉटचं तुम्ही एरिया म्हटलं तर 15 गुंठाचा हा पूर्ण प्लॉट आहे आणि रिसेल आहे, त्यामुळं कोणत्याही डॉक्युमेंटला प्रॉब्लेम येणार नाही आणि प्रॉपर वस्तीत असलेला प्लॉट आहे.
म्हणजे बघू शकता आजूबाजूला तुम्हाला घरं वगैरे सगळी दिसतच असतील पूर्ण प्लॉटच्या आणि गेट वगैरे केलेलं आहे आणि जुन्या प्रकारचं घर आहे. आणि ह्यामध्ये तुम्ही बघितलात तर पाण्याचा सोर्स पण आपल्यामध्ये अवेलेबल आहे. आणि मित्रांनो, आपला हा प्लॉट एकदम मातीचा आहे, टेबल आहे आणि काय एकदम जवळच असलेल्या डिस्टन्सवरती हा पूर्ण प्लॉट आहे. हाकेच्या अंतरावरती Dapoli तालुक्यामध्ये हा प्लॉट आहे, जिल्हा रत्नागिरी. आणि ह्या प्लॉटमध्ये आपण रेट आपण कोड केला आहे फक्त आणि फक्त 40 लाख रुपये कोड केला आहे. त्यामध्ये पण नेगोशिएट थोडंफार होणार आहे. रिसेल असल्यामुळे एकदम सुंदर असं म्हणजे लोकेशन आहे आणि डॉक्युमेंट पण सर्व क्लिअर आहेत, त्यामुळे कोणत्याही प्रॉपर्टीला प्रॉब्लेम नाही आहे. जर मित्रांनो ह्या प्रॉपर्टीचं तुम्हाला जर म्हणजे डिटेल्स पाहिजे असतील तर स्क्रीनवरती व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, त्यावरती मला व्हॉट्सअप करा किंवा मला कॉल करा आणि अधिकाधिक माहिती या प्रॉपर्टीची मिळवून घ्या. आणि मित्रांनो, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप, त्यामध्ये तुम्ही जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रॉपर्टीचे अपडेट यूट्यूबवर यायच्या आधी तुम्हाला मिळतील. आणि मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं चिन्ह ऑन करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. आणि ज्यांना स्वप्न आहेत की बाबा कोकणामध्ये आमचं प्रॉपर्टी असावी त्यांना हा रील शेअर करा. आणि मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.